बनून चीट पाखरू उडून जायला हवे, बनून चीट पाखरू उडून जायला हवे. बराच वेळ थांबलो आता निघायला हवे, बराच वेळ थांबलो आता निघायला हवे. बनून चीट पाखरू उडून जायला हवे. आता असेच वाटते निघून जायला हवे. आणि तुझेच सर्व मोह रे निसारी पाट ही तुझा, तुझेच सर्व मोह रे निसारी पाट ही तुझा, तुझे सदैव जिंकणे मला कळायला हवे, तुझे सदैव जिंकणे मला कळायला हवे. आता असेच वाटते निघून जायला हवे. आणि नवा वसंत भेटला जुने ऋतू विसर आता, नवा वसंत भेटला जुने ऋतू विसर आता, नवीन लक्ष जे तुझे तुला दिसायला हवे, नवीन लक्ष जे तुझे तुला दिसायला हवे. बनून चीट पाखरू उडून जायला हवे. अजूनही तुझे हृदय धडक धडक म्हणेल पण, अजूनही तुझे हृदय धडक धडक म्हणेल पण, बनून तारका तुला पुन्हा तुटायला हवे, बनून तारका तुला पुन्हा तुटायला हवे. अजूनही तुझे हृदय धडक धडक म्हणेल पण, बनून तारका तुला पुन्हा तुटायला हवे. आता असेच वाटते निघून जायला हवे. आणि कसे मिळेल प्रेम सागरात पोहुनी तुला, कसे मिळेल प्रेम सागरात पोहुनी तुला, हवे तुला खरेच प्रेम तर बुडायला हवे, हवे तुला खरेच प्रेम तर बुडायला हवे. आता असेच वाटते निघून जायला हवे. आणि गझलेचा शेवटचा शेर बघा की मला म्हणेल मद्यपी उद्या कुणी जगात या, मला म्हणेल मद्यपी उद्या कुणी जगात या, मला मला म्हणेल मद्यपी उद्या कुणी जगात या, नशेतुनी तुझ्या म्हणून मुक्त व्हायला हवे, नशेतुनी उद्या नशेतुनी म्हणून मुक्त व्हायला हवे. आता असेच वाटते निघून जायला हवे. बराच वेळ थांबलो आता निघायला हवे.